श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज भरपूर दिवसानंतर व्हिडिओ ह्यामुळे येतोय की आज फायनली देवपूजेला सुरुवात करणार आहे मी. म्हणजे एवढ्या दिवस ते विटाळ होता की जो घरात बाळ जन्मल्यानंतर असतो, तर त्यामुळे काही देवपूजा केली नाही. तर सकाळची सगळी जी घाई होती ती सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक. आणि आज स्वयंपाकही स्पेशल करायचा होता, कारण की स्वामींना नैवेद्य जाणार होता. तर इथे मस्त भजे, कढी आणि पोळ्या आणि थोडीशी कुरडया पापड असं काहीतरी बेत केला होता मी नैवेद्यासाठी. म्हटलं आज स्वामींनाही छान असा नैवेद्य करूया. भरपूर दिवस जर एखाद्या गोष्टीची सवय झाली आहे आपल्याला, आपण डेली देवपूजा करतो आहे आणि ती गोष्ट मिस झाली तर आयुष्यातून असं वेगळंच काहीतरी मिस झाल्यावानी वाटतं. आणि ज्यांना देवपूजेची दररोज सवय आहे तर तुम्ही त्यांना विचारू शकता की ज्यावेळी आपल्याला देवपूजा करायची नसते त्यावेळी कसं वाटतं म्हणून. तर इथे मी सगळ्यात अगोदर सगळे देव पंचामृताने स्वच्छ करून घेतले. जी देवांची भांडी होती ती स्वच्छ केली. नारळही 9 दिवस तसाच होता, म्हणजे पाणी वगैरे त्याला जास्त नव्हतं, तर नारळही थोडा सुकला होता, तर तोही मी पाण्यामध्ये थोडा ठेवला. आणि त्यानंतर सगळे देव वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. घरामध्ये सगळीकडे गोमूत्र टाकलं आणि देवघरही मी आज छान स्वच्छ असं पुसून घेणार होते. त्या अगोदर जसं देवघर सोडून गेले होते आणि स्वामींनाही खूप दिवसानंतर, म्हणजे 9 ते 10 दिवसानंतर स्वामींना भेटते आज मी. म्हणजे आमचं देवघराची रूम वेगळी आहे, तर आम्ही 9 दिवस देवघराच्या रूममध्ये जातच नव्हतो, कारण की आपण आपले स्वामी जरी ह्या गोष्टी मानत नसल्या पण आपल्या घरातली मोठी थोरली माणसंही मानतात, तर त्यामुळे आपणही थोडं पाळलं तर काही हरकत होत नाही. आणि लगेच इथे मग मी देवघराची जी स्वच्छता आहे ती करायला घेतली. मस्त पहिले ओल्या कपड्यांनी आणि पंचामृत थोडंसं देवघरावर शिंपडून तेही मी स्वच्छ करून घेतलं. आणि आता उद्यापासून सेवा ही, आज तर मी सगळा वेळ माझा या या क्लिनिंग करण्यामध्येच गेला, तर त्यामुळे काही सेवा माझ्या काहीच झाल्या नाही. तर त्यामुळे असं ठरवलं की उद्यापासून मस्त फक्त देवपूजा असेल, काही स्वच्छता वगैरे करायची आवश्यकता नसते, एवढी डीप क्लिनिंग करायची गरज नसते. तर त्यामुळे उद्यापासून सगळ्या ज्या काही आता सेवा आहेत त्या सुरू करायच्या आहे. महाराजांचा प्रगट दिन येतोय, गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि त्याचीही तयारी करायची आहे मला. तर ह्यावेळी ठरवलं आहे की मस्त छान असं गुरुचरित्र पारायण करणार आहे, पूजा मांडणी वगैरे ही छान मस्त करणार आहे आणि सगळ्या ज्या सेवा आहे त्या मनासारख्या करून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र पारायण चालू असताना आपलं जे घरातील वातावरण आहे ते किती प्रसन्न होतं. आणि आज देवपूजा केली, घरातलं वातावरण एवढं प्रसन्न झालं, तो शंखनाद, घंटीचा नाद, आरती, पूजा सगळं इतकं छान वाटत होतं. तरीही जास्त फुलं नव्हती, पण मग पूजा खूप छान वाटत होती. कारण की जर आम्ही काल फुलं आले असते तर काल विटाळच होता, तर त्यामुळे मी काही फुलं वगैरे मार्केटमधून आणली नाही. म्हटलं आज तशीच देवपूजा करूया. तरी ते सगळ्या देवांना जो अष्टगंध आहे तो लावून घेत होते. मंगलकलशही छान स्थापना झाली होती. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही खरंच देवपूजा मिस करू नका. जर तुम्हाला काही सोयरसुतक नसेल, विटाळ नसेल, तर खरंच घरामध्ये देवपूजा करत जा. एक वेगळंच चैतन्य निर्माण होतं ना. असं म्हणतात ज्या घरात देवघर नाही ते स्मशानाच्या बराबर ते देव घर आहे. तर त्यामुळे आपल्या देवघरातल्या देवांना खूप छान अशी पूजा करा. आणि पूजा केल्यानंतर माझं देवघर बघा किती छान वाटत आहे आणि आज स्वच्छही तेवढंच वाटत आहे. सगळे देव एकदम प्रसन्न झालं होतं वातावरण घरातलं. तर असंच दररोज स्वामींनी पूजा करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ.